सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, जागर जनस्थान.
भ्रष्ट शिक्षणाधिकारी किरण कुवर यांच्या स्वतंत्र एस आय टी मार्फत चौकशीची पंकज साळुंखेंनी मागणी केली आहे. भ्रष्ट शिक्षणाधिकारी किरण कुवर यांना येत्या दोन दिवसात सक्तीच्या रजेवर पाठवून त्यांच्या कार्यकाळातील गैरव्यवहाराची स्वतंत्र एस आय टी मार्फत चौकशी करावी अशी मागणी आर पी I Athawale गटाचे मराठा आघाडीचे महामंत्री पंकज साळुंखे यांनी केली आहे. तसेच घटनात्मक आंदोलन करण्याचा इशाराही साळुंखे यांनी दिलाय. या संदर्भात माध्यम प्रतिनिधींशी बोलताना पंकज साळुंखे म्हणाले की, धुळे जिल्हा परिषदेच्या शिक्षणाधिकारी प्राथमिक किरण कुवर यांच्या गैरप्रकाराच्या निर्णयात्मक भूमिकेबाबत गेल्याच आठवड्यात मी एक पत्र मुख्य कार्यकारी अधिकारी यांना दिले होते. त्यात मी किरण कुवर यांच्या काळ्या कारनाम्याविषयी पुराव्यांसकट काही प्रकरणाबाबत माझी भूमिका मांडली होती. तसेच ती गोष्ट ही सर्वश्रुत व्हावी म्हणून मी पत्रकार परिषद देखील घेतली. त्या पत्रकार परिषदेचे व्हिडिओ, बातम्या या सर्व दूर पोहोचल्या. नंतर किरण कुवर यांनी धुळे जिल्हा परिषदेच्या प्राथमिक आणि माध्यमिक शिक्षण विभागासह जळगाव, nashik जिल्ह्यात केलेल्या गैरप्रकारांबद्दल मला शेकडो पीडितांनी संपर्क केला. तसेच अनेक पुरावे देखील सादर केले. यावरून शिक्षण विभागात भ्रष्टाचाराचा नवा रेकॉर्ड या महिला अधिकाऱ्याने प्रस्थापित केल्याचं समोर आलंय. फक्त धुळे जिल्ह्यातीलच प्रकरणांचा विचार करत त्यांच्या नियुक्ती कालावधीत या महिलेने करोडो रुपयांचा गैरव्यवहार केलाय. त्यासाठी त्यांची वैयक्तिक एस आय टी मार्फत चौकशी होणे आवश्यक आहे. ही चौकशी निपक्षपातीपणे व्हावी, तसेच शिक्षण विभागाला या महिलेने अधिक पोखरू नये म्हणून तातडीने या महिला अधिकाऱ्यास येत्या दोन दिवसात सक्तीच्या रजेवर पाठवण्यात यावे ही विनंती डॉक्टर पंकज साळुंखे यांनी केली आहे. जागर जनस्थानसाठी प्रतिनिधी रूपक बिरारी, धुळे.
आज आपण इथे जे जमलेलो आहोत ते किरण जयप्रकाश कुवर या महाभ्रष्टाचारी अधिकारी बाबत मी गेल्या बऱ्याच दिवसांपासून या किरण कुवर संदर्भामध्ये वेगवेगळ्या माहिती आहे आपल्या माध्यमातून प्रशासनापर्यंत, राजकारणाशी निगडीत असलेले मंत्री महोदय त्यांच्याशी त्यांच्यापर्यंत, सर्वसामान्य जनतेपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करतो. आता याच्यामध्ये माझं म्हणणं जे आहे, किरण कुवरच्या बाबतीत मी जे मध्यंतरी प्रेस घेऊन शासनाला सुद्धा मी पत्राद्वारे, लेखी पत्राद्वारे कळवलं की यांची तुम्ही इथून तात्काळ हकालपट्टी करा, नाहीतर आम्हाला शिक्षण मंत्र्यांचं इथे प्रतिकात्मक आंदोलन करावं लागेल त्यांच्या प्रेतयात्रेच्या संदर्भात. परंतु आता तिचा मुजोरपणा एवढा वाढला त्या महिला अधिकारीचा की ती धादांतपणे या अपंग युनिट प्रकरणामधले जे विशेष शिक्षक आहे यांच्या समायोजनाच्या मागेच का लागली मला नेमकं हे समजत नाही. तर त्यात एवढे सगळे पुरावे दिल्यानंतर सुद्धा जर ही महिला ऐकत नसेल तर मग आता आमची मागणी एक आहे, येत्या दोन दिवसामध्ये या महिलेला तात्काळ हिला सक्तीच्या रजेवरती पाठवा आणि तिच्याऐवजी जो काय पदभार असेल तो दुसऱ्या कोणा अधिकाऱ्याकडे द्या, पण या महिला अधिकारीला इथं धुळ्यात नका ठेवू. ही महिला इथे अक्षरशः लुटते धादांतपणे. मध्यंतरी अजून एक त्यातला एक प्रकार सांगतो. मध्यंतरी दहा ऑक्टोबर दोन हजार चोवीस ते तेवीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस या कार्यकाळामध्ये मनीष पवार माध्यमिकचे जे शिक्षणाधिकारी आहेत ते रजेवरती होते, वैद्यकीय रजेवरती. तर ते रजेवरती असताना या महिलेने इतक्या साऱ्या अफाट ऑर्डर दिल्या, कमीत कमी दीडशे ते दोनशे वैयक्तिक मान्यता येणे दिले, वैयक्तिक वैद्यकीय बिलं येणे काढले, काहींचे पगार जे बंद झालेले होते ते पगार चालू केले. त्यानंतर तसंच दोन हजार वीसमध्ये साधारणतः सुभाष बोरसे होते त्या कालखंडामध्ये माध्यमिकचे शिक्षणाधिकारी, ते आठ दिवस नव्हते. त्यांच्या कार्यकाळात आठ दिवसात त्या महिलेने विशेष शिक्षकांचा जो पगार थांबवलेला होता तेव्हा तो पगारही त्या महिलेने काढला. त्यानंतर त्यावेळेस त्या आठ दिवसामध्ये सुद्धा त्या बाईने खूप सारे हात धुतला. तर असे खूप वेगवेगळे सगळे आरोप आहेत. जर मी आरोप करायला गेलो तर भरपूर सारे आरोप आहेत, भरपूर म्हणजे भरपूर, आणि ते पुरावे सकट. तर माझी मागणी एवढी एकच आहे आजच्या पत्रकार परिषदेमध्ये की या भ्रष्टाचारी, नतद्रष्ट भ्रष्टाचारी महिला अधिकारीला येत्या दोन दिवसामध्ये हिला सक्तीच्या रजेवरती पाठवा, अन्यथा आमचा रिपब्लिकन पक्षाच्या वतीने, आमच्या रिपब्लिकन पक्षाच्या महिला आघाडी जी आहे त्या आमच्या महिला धुमाकूळ घालतील, घटनात्मक धुमाकूळ घालतील आणि त्या दरम्यान कुठलाही जर अनुचित प्रकार घडला तर त्या सर्वस्व जबाबदार प्रशासन राहील धुळे जिल्ह्याचं, मुख्यमंत्री राहतील, दोघे उपमुख्यमंत्री राहतील. सर्वात महत्त्वाचं सर्वात महत्त्वाचं म्हणजे.